नमस्कार, Khushi Recipe मराठीत तुमचे स्वागत आहे. आज आपण आमरस बनवणार आहोत. तर आमरस काळा पडू नये आणि 2 ते 3 दिवस स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर आपण आमरस एकदम सोप्या पद्धतीने इथे बघणार आहोत. काळा पडणार नाही आणि मिक्सरची गरज नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बाजारातून मी 1 किलो केसर आंबा विकत आणलाय आणि अर्धा तास पाण्यामध्ये ठेवला. याचा चीक पूर्णपणे काढून घ्यायचा आहे, असं चोळून. पाण्यामध्ये यासाठी आपण ठेवतो कारण आंब्याचा गुणधर्म हा गरम असतो. तर मी चीक काढून घेतला, स्वच्छ चोळून धुवून घेतला आणि कॉटनच्या कापडने कोरडं करून घ्यायचा. या पद्धतीने मी पूर्णपणे आंबे कोरडे करून घेतले. या पद्धतीने आंबे कोरडे झाले की सुरीने मी ह्याची साल काढून घेणार. जर तुम्हाला सुरीने साल काढायला जमत नसेल तर बटाट्याचे जे सोलन असते त्याने पण तुम्ही सहजपणे ही साल काढू शकता. मी इथे सुरीने सहजरित्या बघू शकता, सहजरित्या ही साल निघते. तर सर्व आंब्यांचे साल मी सुरीने या पद्धतीने काढून घेणार आहे. उन्हाळा आला की प्रत्येकाच्या घरात आंब्याचा रस तयार होतो. तर ही रेसिपी बघून एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी आंब्याचा रस तुम्ही बनवा. तर मी सर्व आंबे सोलून घेतले आणि जे साल आहे ते मी टाकून देणार. आंब्याचा रस बनवण्यासाठी पुरणाच्या गाळणीचा वापर करणार आहोत किंवा अशी गाळणी असेल तर या गाळणीने सुद्धा आंब्याचा रस बनवू शकतो. तर असा मोठा मी भांडा घेतला आणि त्यावर पुरण यंत्र आणि मस्त असा आंबा घासून घ्यायचा. एकदम सोप्या पद्धतीने आंब्याचा रस तयार होतो. इथे मिक्सरचा पण वापर करायची गरज नाही. तर सर्व आंबे असे मी करून घेतले आणि जे गाळणीला आंब्याचा रस लागलाय तो काढून घ्यायचा बोटाने.
तर मस्त असा आंब्याचा रस तयार झाला. आणि इथे चवीनुसार साखर टाकायची. तुम्हाला हवी त्या प्रमाणात आंब्याचा रस गोड बनवू शकता. मी इथे अर्धा कप इतकी साखर टाकते. छान मिक्स करून घेऊयात. साखर विरघळेल इतपत मिक्स करून घ्यायचा. तुम्ही इथे गुळाचा किंवा पिठी साखरेचा वापर करू शकता. तर छान साखर विरघळली. यामध्ये मी इलायची पावडर टाकलेली आहे आणि मिक्स करून घेऊयात. तर चला, आंब्याचा रस तयार झाला. मी इथे सर्व करून घेते बाउलमध्ये. तुम्ही 2 ते 3 दिवस हा आंब्याचा रस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच छान छान नवीन नवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.